श्री गणेशाय नमः. ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, ओवी संख्या 28 ते 84 या भागामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी श्रोत्यांची प्रशंसा आणि गुणगायन केलेलं आहे. कारण प्रवचन देणारा वक्ता कितीही श्रेष्ठ असला पण ऐकणारे श्रोतेच नसले तर काही अर्थ उरत नाही, म्हणून त्यांनी श्रोत्यांची प्रशंसा केली आहे. त्यानंतर त्यांनी एक संस्कृतातील गीतेवरचा श्लोक दिलेला आहे. त्यात ओवी संख्या 85, ओवी संख्या 85 पासून तर 87पर्यंत आहे. तो आपण भाग बघूया. ज्ञानेश्वरी ही भावार्थ दीपिका आहे, त्याचं स्पष्टीकरण बघूया. श्रोत्यांची प्रशंसा. ना तरी सर्व सुखाची आदी, जे प्रमेय महानिधी, नाना नवरस सुधाब्धी परिपूर्ण हे, की परमधाम प्रगट सर्व विद्यांचे मूळपीठ, शास्त्र जाता विशिष्टे अशेषांचे. ना तरी सकळ धर्माचे माहेर, सज्जनाचे जिव्हार, लावण्य रत्नभंडार शारदेचे, नाना कथारूपी भारती प्रगटली असे त्रिजगती, आविष्कारोनी महामती व्यासाची ये म्हणोनी, हा काव्य राव ग्रंथ गुरुवतीचा ठाव, येथूनी रसा झाला बो रसाळपणाचा. महाभारत सर्व सुखाचे मूळ कारण आणि सर्व सिद्धांताचे मोठे निधान आहे. नवरसांचा महाभारत समुद्र आहे. शारदा माता, सरस्वती माता जणू व्यासांच्या बुद्धीत प्रगट होत झालेली आहे आणि महाभारताच्या रूपाने त्रैलोक्यामध्ये ती प्रगट झाली आहे असे ज्ञानेश्वरास वाटते. या ग्रंथामुळे कठीण ब्रह्मज्ञानाला कोमलता प्राप्त झाली आहे. सूर्याच्या तेजाने प्रकाशित झालेले त्रैलोक्य जसे लखलखीत दिसते त्याप्रमाणे व्यासांच्या बुद्धीने व्यापलेले विश्व शोभत आहे. आणि व्यास महाभारत हे अद्वितीय, उत्तम, एकमेव, पवित्र, उपमारहित आणि सर्व मंगलाचे श्रेष्ठ स्थान आहे. महाभारत रूपी जणू काही लोणी आहे, म्हणजे महाभारत हा ग्रंथच लोणी आहे. ज्ञानरूपी अग्नीने त्याला कढून त्यातून जे साजूक आणि सुंदर तूप निर्माण झालेले आहे ते म्हणजे गीता होय. या गीतेचे श्रवण, मनन आणि निधिध्यासन करून त्याचा अनुभव घ्यावा. गीता तत्व नित्य नूतन आहे. श्री गुरु आणि संत यांच्या कृपेने मी गीतेचे विचार अंतःकरणापूर्ण विनम्र भावेने आणि आपल्यासमोर व्यक्त करीत आहे असे ज्ञानेश्वर महाराज येथे सांगत आहे. आता गीतेतला भाष्य जे श्लोक आहे संस्कृतातला तो बघूया. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकां पांडवाचैव किम कुर्वत संजयः. मुलाच्या प्रेमाने मोहित झालेला धृतराष्ट्र संजयास प्रश्न करीत आहे. आणि हे संजय, ज्या कुरुक्षेत्राला धर्माचे स्थान म्हणतात ना, ते पांडव व माझे पुत्र लढाईच्या निमित्ताने जे रणांगणामध्ये गेलेले आहे ते तेवढे तरी तुला काय तेवढा वेळ काय करत आहे ते मला सांग. म्हणजे रणांगणामध्ये झालेली संपूर्ण माहिती संजयाकडून धृतराष्ट्र घेत आहे. हा गीतेतील भाष्य आहे. भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरांनी लिहिलेली आहे आणि इथे श्लोक संपलेला आहे. धन्यवाद. तुम्हाला श्लोक कसा वाटला ते कृपया मला सांगा. त्यानंतर ठिकाणी श्लोक समाप्त झाला आहे. पुढील भागामध्ये आपण पुढील ओव्या आणि श्लोक बघूया. ज्ञानेश्वरी हे गीतेतील भाष्य आहे. गीतेतील रसग्रहण ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी रूपाने केलेले आहे. धन्यवाद. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा.